आपण बघत आहात ए न्यूज मराठी आपला आवाज आपली ताकद सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा ए न्यूज मराठी बरोबर आहे हे लीगल पोझिशन अशा आहे की पोलीस स्टेशन एक पब्लिक प्लेस आहे आणि पोलीस स्टेशन एक पब्लिक प्लेस असताना आणि पुलिस अधिकारी कर्मचारी हे पब्लिक सर्वेंट असताना ते त्यांचे कर्तव्य बजावत असताना त्यांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यामध्ये कोणताही प्रकारचे बंदी नाही आहे पारदर्शक पण आणण्याची दृष्टिकोनातून ज्यांना पोलिसांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचे ते करू शकतात आणि कोणी त्या रेकॉर्डिंग करत आहे म्हणून त्यांचेवर कारवाई करणे किंवा त्यांच्याशी उद्धटपणे बोलणे अशा करू नका अशी स्पष्ट सूचना यापूर्वी देण्यात आली होती आणि परत ती सूचना पोलिसांना देण्यात आलेली आहे रस्त्यावर पण आम्ही काम करत असताना कोणी आमचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करत करू शकतात त्यामध्ये पण कोणत्याही प्रकारची बंदी नाही आहे ही पण सूचना सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना देण्यात आलेली आहे फक्त महिला कर्मचारीचे पर्सनल डिग्निटीचे कोणत्याही प्रकारचे त्यांच्यावर आक्षेप येऊ नये एवढेच एक काळजी घ्यावा